बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी येते मॅरेथॉन संदर्भातली. मुंबईच्या जुहू परिसरामध्ये आज सकाळी स्वामी विवेकानंद यूथ कनेक्ट रनचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी विवेकानंदांचे विचार आपल्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी विवेकानंद यूथ कनेक्ट ही संस्था गेली 5 वर्ष काम करते. 12 जानेवारीला स्वामी विवेकानंदांची 154वी जयंती असून हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातोय आणि त्यानिमित्ताने या खास शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 6:30 वाजता या रनची सुरुवात झाली. मुंबई विद्यापीठ आणि SNDT विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांसोबत सुमारे 12,000 धावपटू या शर्यतीत सहभागी झाले होते. 2 किलोमीटर, 6 किलोमीटर आणि 12 किलोमीटर अशा 3 विभागांमध्ये ही शर्यत घेण्यात आली. या रनसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्नी अमृता फडणवीस यांनीही हजेरी लावली होती. तर विवेकानंद यूथ कनेक्ट रनमध्ये 12 किलोमीटरच्या मुख्य शर्यतीमध्ये पुरुष गटात मध्य रेल्वेच्या सचिन पाटीलने बाजी मारलेली आहे, तर लष्कराच्या सतेंद्र सिंगने दुसरं आणि कुलदीप सिंगने तिसरं स्थान मिळवलेलं आहे. या शर्यतीमध्ये महिला गटांमध्ये अमनदीप कौर विजेती ठरलेली आहे. ऐश्वर्या मिश्राने दुसरं स्थान मिळवलेलं आहे, तर वंदना अहिरे तिसरी आली आहे. विवेकानंद यूथ कनेक्टचे संस्थापक राजेंद्र सर्वज्ञ यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे आमचा प्रतिनिधी अक्षय कुडकेलवारने.
त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की जास्तीत जास्त तरुणांपर्यंत देशातल्या स्वामी विवेकानंदांचे विचार पोहोचावेत म्हणून आम्ही ही मॅरेथॉनचा एक उपक्रम राबवला आहे आणि आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि आमच्या लक्षात आलेलं आहे की मॅरेथॉनचं आयोजन केल्यामुळे तरुणांपर्यंत पोहोचणं सोपं जातं आणि तरुणांपर्यंत स्वामी विवेकानंदांचे विचार पोहोचणं हे सोपं जातं.
आणि यानंतर क्रीडा क्षेत्रातील इतरही काही घडामोडींचा आढावा घेऊयात सुपरफास्ट. भारत विरुद्ध वनडे आणि 20-20 मालिकेसाठी इयान मॉर्गनचा इंग्लंड संघ सज्ज झालेला आहे. इंग्लंडच्या खेळाडूंनी मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर रविवारी कसून सराव केला. गेल्या महिन्यामध्ये कसोटी मालिका संपल्यावर इंग्लंडचा संघ ख्रिसमससाठी मायदेशी परतला होता. त्या मालिकेमध्ये भारताने इंग्लंडचा 4-0 असा धुव्वा उडवला. त्या पराभवाचा आता वनडे 20-20 मालिकेमध्ये वचपा काढण्याच्या इराद्याने मॉर्गनची टीम भारतात परतलेली आहे. रविवारी इंग्लंडच्या खेळाडूंनी 3 तास कसून सराव केला. मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर इंग्लंडचा संघ 10 आणि 12 जानेवारीला 2 सराव सामने खेळणार आहे. त्यानंतर 15 जानेवारीपासून भारत आणि इंग्लंड संघांमधल्या वनडे मालिकेला सुरुवात होईल. भारताच्या रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जाडेजाने ICCच्या कसोटी गोलंदाजांच्या जागतिक क्रमवारीमध्ये अनुक्रमे पहिलं आणि दुसरं स्थान कायम ठेवलेलं आहे. अश्विनच्या खात्यामध्ये 887 तर जाडेजाच्या खात्यामध्ये 879 गुण जमा झालेले आहेत. टीम इंडियाचा कर्णधार विराट कोहलीने कसोटी फलंदाजांच्या क्रमवारीमध्ये दुसरं स्थान कायम राखलेलं आहे. फलंदाजांमध्ये ऑस्ट्रेलियाचा स्टीव्हन स्मिथ अव्वल स्थानावर आहे, तर कसोटी संघांमध्ये टीम इंडिया जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. ऑस्ट्रेलिया दुसऱ्या स्थानावर आहे, तर टीम इंडियाच्या खात्यात 120 आणि ऑस्ट्रेलियाच्या खात्यामध्ये 109 गुण जमा आहेत. पुढील महिन्यामध्ये या दोन संघांमध्ये कसोटीची लढाई रंगणार आहे. मुंबई महापौर केसरी समाधान पाटीलने सांगलीच्या चरणमध्ये आयोजित कुस्ती मैदानात कोल्हापूरच्या शाहूपुरी तालमीचा पैलवान संतोष दोरवडवरती शानदार विजय मिळवलेला आहे. समाधान हा सोलापूरच्या श्रीकृष्ण आखाड्याचा पैलवान असून त्याने या चुरशीच्या लढाईत संतोष दोरवडला आसमान दाखवलं. या मैदानामध्ये कर्नाटक केसरी कार्तिक काटेने महाराष्ट्र चॅम्पियन भारत मदनेला धूळ चारली. कार्तिक आणि भारत मधल्या कुस्तीने कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडलं. कोरी अँडरसनच्या झंझावाती फटकेबाजीमुळे न्यूझीलंडला 20-20 मालिकेमध्ये 3-0 असं निर्भेळ यश मिळवता आलेलं आहे. बे ओव्हलवरती झालेल्या किवींनी बांगलादेशला 27 धावांनी हरवलं. अँडरसनने अवघ्या 41 चेंडूंमध्ये नाबाद 94 धावा फटकावल्या. त्याने या दरम्यान 10 षटकार आणि 2 चौकार लगावलेले आहेत. अँडरसनने केन विल्यमसनच्या साथीने चौथ्या विकेटसाठी 124 धावांची भागीदारी रचली. विल्यमसनने 57 चेंडूंमध्ये 6 चौकार आणि एका षटकारासह 60 धावा केलेल्या आहेत. त्यामुळे न्यूझीलंडला 20 षटकांमध्ये 4 बाद 194 धावांची मजल मारता आली. तर बांगलादेशला 20 षटकांमध्ये 6 बाद 167 धावाच करता आल्या. ट्रेंट बोल्ट आणि ईश सोढीने प्रत्येकी 2 विकेट्स काढून न्यूझीलंडच्या विजयाला हातभार लावला. पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फुटबॉलवीर ख्रिस्तियानो रोनाल्डोची जर्सी भेट दिली आहे. या जर्सीवरती रोनाल्डोने स्वाक्षरी केलेली आहे. पोर्तुगालच्या पंतप्रधानांनी भारत भेटीदरम्यान मोदींना ही अनोखी भेट दिली. अँटोनियो कोस्टा हे 7 दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आहेत. दोनही देशांमधले मैत्रीचे संबंध फुटबॉलसाठी फायद्याचे ठरतील असं मत मोदींनी मांडलं.